प्रारंभ झालेला आहे. आक्रमकपणे लढणारा हा शाहरुख खान पडेल नाही तर पाडेल, 5 मिनिटात कुस्तीचा निकाल लावणारा आणि त्याच तोला मुलाचा अजय शेडगे. शबास. हो, काहीही करू शकत, पापण्या तेवढ्या मिटू नका. ओ कब्जा घेतोय शेडगे. सुनील जाधव आणि शुभम जाधव पलीकडनंच फिराता. शबास, कर कुस्ती. शबास शबास. सर आडवा हात लावला तिथं. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. अरे बाप रे बाबा. आणि कुस्ती दरम्यान कडेला कुस्ती बघा जरा आता. शंकर बाबा खाली आता. चला कुस्ती करा. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर सुरू. शिवरामदादा पानकेंनाही पुढं तालीम बांधून दिली. ती तालीम गुरुवर्य शिवरामदादा तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. पुण्यातल्या गटातटातल्या कुस्तीने एक आगळं वेगळं स्वरूप धारण केलं. पडेल पैलवानाला जोड द्यायचं नाही अशी अघोरी प्रथा पुण्यामध्ये सुरू झाली. आणि हे ओळखलं नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी. हे थांबवलं तर पुण्यातली कुस्ती वाढेल. आणि खऱ्या अर्थाने एक चांगला निर्णय घेतला. 10 सप्टेंबर 1948 साली पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पहिला निर्णय घेतला पडेल पैलवानाला जोड द्यायचा आणि पुण्यातली कुस्ती वाचवली मामासाहेब मोहोळांनी. शंकरदादा इंगोळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद शंकरदादा. पण आपलं दुर्दैव शंकरदादा, आपल्याला पुण्यातली कुस्ती कुणी सांगितलीच नाही. बरीच मंडळी आपल्याला कोल्हापूरची कुस्ती सांगतात आप्पा, पण पुण्याची कुस्ती ही कोल्हापूरच्या काळाच्या पुढे होती हे बऱ्याच जणांना माहिती नाही. राजर्षी शाहू महाराजांनी 1896 साली मोतीबाग तालीम बांधली, पण 1783 साली पुण्यामध्ये चिंचेची तालीम उदयास आली होती. हे किती जणांना माहिती माहिती नाही. चिंचेची तालीम, मोहन सिंग परदेशी नावाचं व्यक्तिमत्व, पेशव्यांचे मित्र होते, कुस्तीचे चांगले शौकीन होते. पेशव्यांना त्यांनी विनंती केली, मला तालीम बांधून द्या. पूर्वी चिंचेच्या बनामध्ये पेशव्यांचे सकल, अरे बाप रे बाप, धोकादायक स्थिती. टाळ्या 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 टाळ्या, तोही बच गयो. दोन्ही खांदे टेकावे लागतात. शेडगे, टाळ्या करा दोन्ही पायासाठी. काय कुस्ती जोडली. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्तीवरती बक्षीस देणाऱ्याचं कौतुक आहे. चला कुस्ती करा, चालू करा.
एकदा दोघांसाठी जोरदार टाळ्या म्हणलं की लोक कंजूसपणा करतात. टाळ्या करा जोरदार. जे जे टाळ्या वाजवत नाही ते दुसऱ्याच्या जागरनं 100 रुपये आहेर सुद्धा करत नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. एकदा टाळ्या जोरदार होऊन जाऊ द्या. आता आवाज वाढला. हो, दुसऱ्या विषयी सुखाने जगा, आनंदात जगा, लोकांचं कौतुक करा, त्याच्याशिवाय काय मजा नाही जीवनामध्ये. कोरोनासारखी महामारी येऊन गेली, प्रत्येकाला जगायचं शिकून गेली, पण माणसं अजूनही सुधारायला तयार नाही. चला कुस्ती करा. काय तब्येती आहेत पोरांच्या, काय कुस्ती करतायत. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं का सगळं डेअरीला घालायचं, सगळं बँकेत ठेवायचं, प्लॉटिंग वर विकायचंय? कशासाठी जगायचंय, का जगायचंय हे ठरवून घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयात हरिक वाटे देवा, परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला जन्माला घालायची, तयार करायची, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. बघा जरा, मगाशी सुहानी चोरगेचा सन्मान झाला, आज मुली कुस्त्या करायला लागल्या आणि मुलं बोंबलत फिरायला लागली. शंकरभाऊ हिंगोळकरांचे 500 रुपये या कुस्तीवरती. कुस्ती करा. आज मुली तालमीत जायला लागल्या, मुलं बोंबलत फिरायला लागली. काळ बदलला, आपली पोरं कुठे जरा हुडका. सबास. हो घ्या मध्ये. अजय शेडगे, तू शांत बस, नाही तर पप्पा तुला कपडे काढून कुस्ती करायला होईल.
चालू कुस्ती शंकर इंगुळकर यांच्या पाचशे.
शंकर इंगुळकरांचे चालू कुस्तीवर 500 रुपये. चला शाहरुख कुस्ती करा, अजय कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही, काहीतरी निकाल लागायला पाहिजे. अटॅक, आक्रमण पाहिजे शेडगे पहलवान. चला शाहरुख कुस्ती करा, शबास. काहीही घडू शकतो, पापण्या तेवढ्या मिटूच नका. चला कुस्ती करा. शाहरुख कुस्ती करा, शेडगे पहलवान कुस्ती करा. बोटात बोट नका देऊ, डोक्याला डोकं नका लावू, डोक्यातल्या सुपेक विचारानं कुस्ती करा. केल्याने होत आहे आणि केल्याची पाहिजे. शबास. आकडी लावण्याचा प्रयत्न होता शाहरुखचा, पटाला लागलेला आहे शाहरुख. ठेंगण्या उंचीचा शाहरुख छडी टांग लावतोय शेडगे. पापण्या तेवढ्या मिटू नका. हो, टाळ्या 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 टाळ्या. बल्ले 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 बल्ले. शाहरुख खान म्हणतात त्याला. वस्ताद गणेश बाबांचा वट्टा हनुमान आकडा.